नमस्कार मरा नमस्कार फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर फायनली आर टी अंतर्गत जी तिसरी निवड यादी आहे, वेटिंग लिस्टमध्ये जे कॅन्डिडेट आहेत तर यांचं शेड्यूल आता नुकतंच पोर्टलवरती प्रसिद्ध झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की येथे शेड्यूल जर पाहायला गेलो तर यादी जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, आजची तारीख आहे आणि बारा तारखेपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून शाळेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे शेड्यूल आहे आणि पाहू शकता की तब्बल सात हजार सहा जे विद्यार्थी आहेत यांना ॲडमिशन वेटिंग लिस्टमधून मिळालेलं आहे. साधारणतः जिल्ह्यानुसार ह्या याद्या आहेत, किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर यासाठी तुम्हाला येथे वेटिंग लिस्ट सिलेक्ट टू हा ऑप्शन घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हे तुम्हाला पाहता येणार आहे. सात हजार सहाशे चार कॅन्डिडेटचं सिलेक्शन तिसऱ्या निवड यादीमध्ये झालेलं आहे, परंतु पोर्टलवरती अद्याप लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. तर संध्याकाळपर्यंत ह्या सर्व लिस्ट अपडेट होतील. लिस्ट आल्यानंतर संपूर्ण डिटेल माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे सध्या तरी पोर्टलवरती तुम्ही पाहायला गेला असा से सिलेक्ट जर मूळ निवड यादी पाहिली तर यापूर्वीच दुसऱ्या राऊंडची म्हणजे दुसरी निवड यादी पोर्टलवरती पाहायला मिळते. त्यामुळे पालकांनी अजून तरी पोर्टलवरती नाव सर्च करू नये. तर सध्या तरी ह्या जुन्याच याद्या आहेत, नवीन याद्या आज रात्रीपर्यंत अपडेट होण्याची शक्यता आहे. याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.